पुण्यात पुढच्या बातमीकडे. पुण्याच्या विकासात दादागिरी घुसल्याचं विधान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. पुण्यात उद्योगात, व्यापारात मोठ्या प्रमाणावर दबाव पाहायला मिळतोय. आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनं द्या, ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. पुणे महानगर प्रदेश ग्रोथ हब या कार्यक्रमात फडणवीस बोलत होते. दुर्दैवानं पुण्याच्या विकासात दादागिरी घुसलेली आहे असं फडणवीस म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावर Rohit Pawar आव्हान दिलंय. मुख्यमंत्र्यांनी दादागिरी करणाऱ्यांची नावं जाहीर करावी असं आव्हान Rohit Pawar दिलंय.
उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा. ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे.
असं मोठे झालेले हे जे कार्यकर्ते आहेत, जे MIDC मध्ये कॉन्ट्रॅक्ट, तुम्ही बघा सगळ्यांचे चेहरे बघा, त्यांचा अंदाज घ्या आणि त्यांचे कुठं कुठं कॉन्ट्रॅक्ट आहे याचा जर अभ्यास केला तर आज महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये बोलायचं झालं तर 70% MIDC मध्ये अजितदादांच्या कार्यकर्त्यांचे तिथं लेबर आणि स्क्रॅपचे कॉन्ट्रॅक्ट आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि BJPचे सुद्धा तिथं कॉन्ट्रॅक्ट आहेत. आता झालं असं, नोकऱ्या आपल्याला देता येत नाही आणि कंपन्याला असं तुम्ही एक्स्ट्रॉशन नाही तर पैसे काढण्याचा त्यांचा उखळण्याचा प्रयत्न तुम्ही केल्यामुळे आहे त्या कंपन्या कुठेतरी गुजरातला चाललेल्या आहेत. म्हणजे मुद्दामून Devendra Fadnavis साहेबांना हे सगळं माहीत असताना ते जर शांत बसत असतील आणि ह्या सगळ्या कंपन्या गुजरातला जात असतील तर कदाचित भाजप सुद्धा स्ट्रॅटेजी पद्धतीने मुद्दामून त्रास द्यायचा आणि सगळ्या कंपनी गुजरातला गेल्या पाहिजे अशी भूमिका कदाचित भाजपची असावी असं आपल्याला म्हणावं लागेल.